आज आपण गरम मसाल्याची अचूक प्रमाणात रेसिपी बघणार आहोत, कारण बरेच मसाले असतात ते कडवट चवीचे असतात, काही असतात ते खूप तिखट असतात. त्यामुळे गरम मसाल्याचे अचूक प्रमाण जर केले तरच तो मसाला आहे तो जास्त उग्र होत नाही किंवा अचूक प्रमाणात मसाला तयार होतो. त्यामुळे इथं मी अचूक प्रमाण सांगितलेले आहे. हा मसाला तुम्ही ग्रेव्हीसाठी, उसळीसाठी, व्हेज नॉनव्हेज, पुलाव, बिर्याणीसाठी सुद्धा वापरू शकता. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर सर्वप्रथम इथं मी पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहेत. धने स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्याच प्रमाणात पन्नास ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. आता हे समप्रमाणात घ्यायचं आहे आणि हे शहाजिरे आहेत, म्हणजे थोडेसे लहान आणि बारीकसर असतात, ते आपण पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. आता इथं आपण पाव किलोच्या प्रमाणात रेसिपी करणार आहोत, त्यामुळे जिन्नस आहेत ते सगळे पाव किलोच्या प्रमाणात आहेत. आता त्यासाठी आपण इथं दालचिनी आहे ती वीस ग्रॅम घेतलेली आहे, हिरवी वेलचीसुद्धा वीस ग्रॅम घेतलेली आहे, जावंत्री आहे ती दहा ग्रॅमच घेतलेली आहे, चक्रीफूल आहे ते वीस ग्रॅम घेतलेलं आहे, जायफळ आहे ते आपण दोन घेतलेले आहेत. आता हे मसाले आहेत ते सुवासिक आहेत. आता हे मसाले आहेत हे तिखटाला जरा जास्त असतात. इथं लवंग आहे तो वीस ग्रॅम घेतलेला आहे. मसाला वेलची आहे ती दहा ग्रॅम घ्यायची आहे आपण. अशा प्रकारे ही मसाला वेलची असते. काळी मिरी आहे ती वीस ग्रॅम घ्यायची आहे आणि तमालपत्र आहे ते दहा ग्रॅम घेतलेलं आहे. आता हे मसाले आहेत ते आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, जास्त प्रमाणात भाजायचे नाहीत, नाहीतर मग त्याला कडवट चव येते. आता सर्वप्रथम आपण पहिल्यांदा धने आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. धने पण भाजताना आपल्याला ते हलकेसे गरम होऊस तोपर्यंतच भाजायचे आहेत, जास्त त्याचा कलर बदलायचा नाही किंवा जास्त भाजायचे पण नाही आहेत. आता हे भाजल्यानंतर आपण एका डिशमध्ये हे काढून घेणार आहोत. या प्रकारे आपण सर्व मसाले स्टेप बाय स्टेप भाजत घेणार आहेत. आता पहिल्यांदा जी धने झाल्यानंतर लगेचच आपण जिरे आणि शहाजिरे हे एकत्रच भाजायचे आहेत. सर्व मसाले भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेमवर आपल्याला हे मसाले भाजून नाही घ्यायचे आहेत. सर्व मसाले हाताला चटका लागूस तोपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. आता हे जिरे पण आपले भाजून झालेले आहेत. आता आपण काळी मिरी घालणार आहोत आणि त्यासोबतच लवंगा, कारण हे एकसारखे आहेत साईजनुसार, ज्या एकसारख्या साईजनुसार जर भाजले तर ते एकसारखे भाजले जातील, यानुसार आपण भाजून घ्यायचे आहेत. सर्व पदार्थ एकदम भाजू नका, कारण थोडे मोठे असतात, एक एक असतात ते अगदी नाजूक असतात, तर ते जास्त करपले जातील. यासाठी आपण स्टेप बाय स्टेप एकाच आकाराचे भाजून घेणार आहोत. आता ह्याच्यानंतर आपण तमालपत्र भाजायचे आहेत. तमालपत्र भाजताना आपण त्याचे हलकेसे तुकडे करून भाजा, म्हणजे ते भाजायला सोपे जातात आणि पटकन पण भाजले जातात. हे पानं आहेत त्यामुळे ती पटकन भाजली जातात. अशा प्रकारे तुम्ही तुकडे करून घेतले तर ते भाजायला पण सोपे जातात. इवन ते मिक्सरमधनं ग्राइंड करायला पण आपल्याला खूप सोपं जातं. तमालपत्र पण आपल्याला हलकेसे गरम झाले की लगेचच काढून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला हे पण भाजून घ्यायचे नाही आहेत. आता हे काढून घेऊया. आता ह्याच्यात आपण आता यात आपण मसाला वेलची आणि चक्रीफूल हे एकत्र भाजणार आहोत. त्यासोबतच मी इथं दालचिनी पण भाजते आहे. दालचिनी जर मोठी असेल किंवा जाडसर असेल तर ती खलबत्त्यात कुटून गेली तरी चालेल किंवा हातानं असं या प्रकारे तोडून घेतली तरी पण चालेल, म्हणजे ती पटकन भाजली पण जाईल आणि मिक्सरमध्ये पण छान ग्राइंड होईल. हा मसाला तुम्ही कोणत्याही रस भाजीमध्ये किंवा ग्रेव्हीच्या भाजीमध्ये किंवा इवन सुक्या भाजीमध्ये, पुलावामध्ये, बिर्याणी, व्हेज नॉनव्हेजसाठी दोन्हीसाठी सुद्धा हा अगदी घरच्या घरी पटकन तयार होणारा मसाला आहे. आता हे आपण काढून घेऊया. गरम छान झालेलं आहे, छान भाजले पण गेलेले आहेत. आता ते झाल्यानंतर हे जावंत्री आहे ती फक्त आपण एकटीच भाजणार आहोत, कारण ही अगदी नाजूक असते. इथं बघू शकता अगदी हातानं कट होईल किंवा हातानं पण चुरा होईल इतकी नाजूक असते. त्यामुळे ही अगदी आपल्याला एक ते दोन सेकंदच भाजून घ्यायची आहे. कढई गरम असल्यामुळे ती पटकन भाजली जाते आणि जास्त जळवून द्यायची नाही, नाहीतर मग मसाल्याला कडवट चव लागते येते. ही लगेचच मी काढून घेतलेली आहे. आता जायफळ आहे ते अख्खं न भाजता आपण खलबत्त्यात हलकंसं कुटून मग भाजणार आहोत. त्यासोबतच इथं मी हिरवी वेलचीसुद्धा भाजून घेत आहे. हिरवी वेलची आणि जायफळ भाजताना पण आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीकच करायची आहे आणि जायफळ आणि वेलचीसुद्धा ही पटकन भाजली जाते. फक्त वेलचीला हलकेसे वरून डाग पडले की मग आपण काढून घेणार आहोत. ही आपण सालीसकटच यूज करायची आहे. आता या प्रकारे आपले हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. एका मी डिशमध्ये हे काढून घेतलेले आहेत. पूर्णपणे आपल्याला ह्याला थंड करून मगच मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. गरम असताना जर तुम्ही हे मिक्सरमधनं काढले तर त्याला पाणी सुकू सुटू सक शकतं आणि मग तो ओलावा त्या मसाल्याला राहिला जातो आणि मग तो आपला मसाला आहे तो दीर्घकाळ राहू शकत नाही चांगल्या प्रकारे. आता हे मसाले आहेत ते पूर्णपणे मी गार करून घेतलेले आहेत. आता स्टेप बाय स्टेप आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत.
आता दोन टप्प्यात मी हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, कारण एकत्र हे मिक्सरला ग्राइंड होणार नाही त्यामुळे. आणि मिक्सरला पण ग्राइंड करताना आपल्याला पल्स मोडवर करायचं आहे. पातेल मिक्सरचं भांडं आहे ते जास्त गरम झालं तर तुम्ही थांबून मग परत मिक्सरला तो मसाला बारीक वाटून घ्या. जेवढा बारीक वाटता येईल तेवढा बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं बघू शकता छान असा एकदम बारीक पावडर केलेली आहे, तरीसुद्धा मी हे चाळून घेणार आहे, कारण त्यात जर थोडेसे कण राहिले असतील तर ते दुसऱ्या बॅचच्या वेळा ते परत फिरवून घेता येतील. या प्रकारे आपण हा मसाला आहे तो चाळून घ्यायचा आहे. आता उरलेला मसालासुद्धा आहे तो मी जरा जाडसर उरलेला होता ना तो पण आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण जर तुमचं मिक्सरचं भांडं असेल ते लहान असेल तर तुम्ही तीन स्टेपमध्ये किंवा जर जास्तच मोठं असेल तर एका स्टेपमध्ये सुद्धा हे मसाला आहे तो बारीक वाटून छान होईल. मसाला चाळल्यामुळे तो अगदी स्मूथ राहतो, त्यात खडे राहत नाहीत. आता इथं हा जर उरलेला जर जाडसर हा मसाला असेल हा कुठल्याही तुम्ही वाटणामध्ये यूज करू शकता. आता या प्रकारे आपण हा छान असा गरम मसाला तयार झालेला आहे. एखाद्या काचेच्या भरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवला तर हा वर्षभर अगदी छान राहतो, अजिबात खराब होत नाही. असा हा कोरडा मसाला आपण तयार केलेला आहे. तिथं बघू शकता जसा विकत मिळतो ना त्या प्रका प्रमाणेच आपण हा मसाला तयार करून झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणात आणि योग्य प्रमाणात भाजला किंवा प्रमाणसुद्धा योग्य घेतलं तर तो अजिबात खराब होत नाही आणि सेम विकत मिळतो त्याप्रमाणे तयार होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.